तरुण सहकारी येणाऱ्या 20 तारखेला या मतदानासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. या गावामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संख्या आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलेली आहे. करेवाडीमध्ये कुणाचीही सभा असली याच मंदिरात असती, विठ्ठल रुक्माई मंदिरात. हो. फक्त नशीब माया आमचं सगळ्यांचं एवढं चांगलं आहे की नेमकी आज एकादश आहे, बरोबर आहे. ही मुहूर्त परिवर्तन विकास आघाडीला सापडला, बरोबर आहे का हो? आणि शिवाय कार्तिकी एकादशी आहे आज. त्यामुळे निश्चितच पांडुरंगाच्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण अशी खात्री बाळगतो. वरकुटे, करेवाडी, चितळकरवाडी किंवा तुम्हाला सांगतो बोडकी वस्ती, आबाकरी वस्ती, भुजबळ वस्ती, ही सगळी आपल्या घरातली मंडळी जवळची सहकारी आहे. चौरे साहेब, इथं आपल्या परिसरामध्ये गुळ कारखाना होता, तेव्हा सगळी वडीलधारी तरुण सहकारी रोज भेटायचे आणि तेव्हा ऊस देत नव्हतं गुळ कारखान्याला, तेव्हा ही करेवाडी ऊस द्यायची. खरे का? खरे का? होय मा, बरोबर आहे का? वाहन कमी पडले आहेत बैलगाड्या आपल्या. मग खूप सहकार्य गुळ कारखाना केलं. आपण वेळेत पैसे देतो, त्यांना चांगली सेवा द्यायचो. कोणाचा अडलं नडलं तर या ठिकाणी मदत देखील. दोन्ही झालं करण्याप्रमाणे भाव मिळत नाही, हो का? बरोबर. अनेक सबस्टेशन वाढवू, असणाऱ्या पॉवर स्टेशन वाढवू. पाण्याची समस्या सुद्धा आहे. या परिसरात उजनीच्या धरणाचं पाण्याचं नियोजन नसल्यामुळे पाणी लवकर खाली जातं. पायपा वाढवाव्या लागतात, मोटरा वाढवाव्या लागतात. त्याचबरोबर सगळ्या गोष्टींना अडचणीचा सामना करावा लागतो. तिथं आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन करून पाण्याचे सुद्धा नियोजन करू शकतो. जाणवती लोणी तालुक्यामध्ये टेक्स्टाईल सारखी उद्योग या ठिकाणी यायला पाहिजे, यायला पाहिजे. उद्योग या ठिकाणी आपण आणून शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तरुणांना रोजगार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. 100% तरुणांना रोजगार नाही देऊ शकत. माझ्या तरी जेवढं काय चांगला रोजगार देता येईल तेवढं आपण करून. आता इथं अजय लोखंडे आहे, तो विकासाला तुम्ही मला वाटतं आहे सोडून दिलं म्हणजे तिथं ज्या फॅब्रिकेशन कंपनी, फॅब्रिकेशनच्या कंपनी जास्त आहेत कटिंग बिल्डिंग वाली, आणि जिथं आपली लोक कटिंग बिल्डिंगला बाहेरचे परराज्याचे लोक जास्त आहेत. त्यामुळे इथं कापड उद्योग आला तर महिलांना रोजगार मिळेल, खाद्य पदार्थ बनवणाऱ्या कंपनी आला तर तरुणांना संख्या मिळेल. त्यासाठी मी प्रयत्न करेल. आपल्या गावातील रस्ते, 2 रस्ते नाही झालं चालतात, पण तरुणांना 10 पोरांना तर नोकरी लागली पाहिजे या मताचा मी आहे. आपल्या मनामध्ये काय आहे हे मला माहिती नाही. तुम्ही संधी दिली तर आपण करू शकतो. या करेवाडी गावातील मी जिल्हा परिषदेला निवडणुकीला उभा होतो तेव्हा आपल्या आशीर्वादामुळे मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बांधकाम सभापती झालो. तुमच्या आशीर्वादामुळे मला काय या परिसरामध्ये या ठिकाणी काम करता आलं. जिल्हा परिषद शाळा असू द्या, विविंग ब्लॉक असू द्या, मंदिराचे सभामंडप असू द्या, किंवा आणखी उपजिल्हा केंद्र, उपजिल्हा वरकुट्या दवाखाना बांधलाय तो आपल्या काळातच बांधवांना झालाय. तर जीवीमध्ये आपणच मंजुरीच्या दवाखान्याला बांधवांना या ठिकाणी दिली होती MRDसाठी. खाता आपल्याकडे होतं बांधकाम आणि आरोग्य खात्यात सभापती म्हणून. त्यामुळे अनेक समस्या इथं जे काय अडचणी होत्या त्या आपण बांधवांना समस्या सोडवलेल्या आहेत. जसं जिल्हा परिषदेला नौका असताना सुद्धा संधी दिली होती, आता तर मी काम करून तुमच्या समोर या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी आपण या गोष्टीचा सुद्धा या ठिकाणी विचार करावा. शेवटी मला कुणावरतीही टीका टिप्पणी बांधवांनो करायची नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, माझी पार्श्वभूमी जसं मला वाटतं मगा आपाकडे बोललं ना गणपत सुनील भाऊ बाळासाहेब खरे, सुनील भाऊ खरे, बरोबर ना? सुनील भाऊ खरे मला म्हणते की खिशात शेंगा असायच्या, बरोबर आहे, ऊस कमी होता आणि सगळ्या ऊसाच्या ऐवजी ह्या बॅकवॉटरला शेंगा असायच्या, शेंगा ह्या आवकल्या असायच्या. तेव्हापासून माझ्या वडिलांचे तुमच्या करेवाडीचे आणि ते अत्यंत जवळचे संबंध आहेत, बरोबर आहे. आणि तेव्हापासून मी त्यांनी दिलेल्या संस्कारावरती मी काम करतो. मी बी तुमच्या सुखात दुखात अडीअडचणीला कायम उभा राहिलेलो आहे असा मला ठामपणे आपल्याला विश्वास द्यायचा आहे. म्हणून तुम्ही हर्षुभाऊंना संधी दिली 20 वर्ष, दत्ता मामांना एक संधी तुम्ही 10 वर्ष दिली, बरोबर आहे ना? मला 5 वर्ष बांधवांना संधी द्या, मी तुमचा सेवक म्हणून काम करेल, तुमचा भाऊ म्हणून काम करेल. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या आशीर्वादामुळे मी उभा राहिलो. मी जर उभा राहिलो नसतो तर ही दोन्ही बी तुम्हाला मत सुद्धा मागायला नसते. खरं सांगतो, खोटं बोलत नाही. बरोबर आहे खोटं? खरं आहे खोटं आहे मला सांगा. खरं आहे खोटं मामा? आता ही तुमच्या समोर मी उभा आहे आपल्या आशीर्वाद. काय करायचं तुम्ही ठरवा. संधी दिली, ऊसाचा प्रश्न मार्गी लावला, दुधाचा प्रश्न मार्गी लावला, लावला का नाही लावला? आज त्या उजाड मारला लावला. सोनायचं संस्थापन करून 7,500 तरुणांना रोजगार दिला, तरुणींना रोजगार दिला, 10 दिवसाला पैसे जमा होते. कोरोना काळात सुद्धा दूध स्वीकारत होतो, पैसे येत होते, येत होतं का नव्हतं? म्हणून चांगल्या पद्धतीने बांधवांनो आम्ही न्याय दिलेला आहे. विश्वास ठेवा. रोजगाराच्या संधी, दुधाच्या ऊसाचा प्रश्न सगळे आपण सोडवू. आणि मी तुम्हाला काय पुढारी वाटतोय का? मी तुमचा घरचा माणूस आहे, लक्षात ठेवा. आता काय उजवण डावं करायचं तुम्हाला, बरोबर आहे? आता कोण उजवण कोण डावं तुम्ही ठरवा, बरोबर आहे का मामा? आता हे तुमच्याकडे सोपावलं, त्यामुळे ती वडीलधारी तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपलं चिन्ह बी भारी मिळाले आपल्याला, ती किटली बघा बा, आपल्या 19व्या नंबरवर किटली आहे. आणि हे माणूस नाव विसरतं पण चिन्ह विसरत नाही, म्हणून किटलीला आपण मतदान करा अशा प्रकारे नम्रतेपूर्वक विनंती करतो. ही मशीन आहे, 19व्या क्रमांकावर ही मशीन आहे. डावी मशीन बघायचीच नाही, उजव्याच मशीनवर आहे नाव. काय करायचं, डाव्या मशीनवर नाही, उजव्या मशीनवर 19व्या क्रमांकावर नाव आहे, किटली आपलं चिन्ह आहे. तुम्ही ग्रामपंचायतीला बी चालवली, सोसायटीला बी चालवली, आता विधानसभेला बी किटली चालवा. आणि तुम्हाला सांगतो, वरतून पाटील जावा, तुम्ही राजवडीला जावा, वाडीत बनकरवाडीत जावा, कुठे बी किटलीच म्हणते ना. खरं सांग, खोटं बोलायचं, खरं खोटं आहे? आता मला सांग, आता काय झालंय लोकांना? पर्याय दिला तुम्ही, मायबाप जनता ठरवल. तुम्हाला 3 उमेदवार समोर आहे, दिली तुम्ही संधी तर तुमचा सेवक म्हणून कुकरवाडीकरांना काम करील. आपल्या गावात यावा. आपल्याकडे पुढाऱ्यांची नेत्यांची संख्या कमी, बरोबर आहे ती आहे, पण जनरल सगळी जी आहेत वडीलधारी हीच आपली खरी ताकद आहे, लक्षात घ्या. बरोबर आहे का?
जनरल पुढारी नको, पुढारी असल्यावर अशीच लोक जवळ येत नाही ती मग.
मी जनतेचा निवासी, जनतेचा मी उमेदवार आहे सुनीलराव, मी तुमचा उमेदवार आहे, मी पक्षाचा कुठला उमेदवार नाही. उत्तर देऊ का ह्याला? आणि हा ती देते. हो ठीक आहे. तर मला एवढंच आवाहन करायचं आहे की येणाऱ्या 20 तारखेला 7 दिवस राहिले. 7 दिवसामध्ये तुम्हाला काय लोक अफवा पसरवतील, काय लोक अपप्रचार करतील, काय लोक आमिष दाखवतील, कशाला बळी पडू नका.
7 दिवसात जर आता काय तुम्ही निर्णय चुकीचा घेतला तर उद्याच्या पिढीच्या भविष्यासाठी ही चांगला निर्णय राहणार नाही. लक्षात, ही तुमच्यासाठी संधी आहे, माझ्यासाठी इमानदारी आहे. लक्षात ठेवा. तुम्ही संधी दिली तर मी इमानदारीने तुमचं काम सगळ्याची करीन. एकदा संधी देऊन बघा. आणि दुसरा विषय की ही करत असताना 6 दिवसामध्ये घर टू घर विकासराव प्रचार सगळेजण मिळून करा. सगळ्यांची बरं का भैया, सगळ्यांनी जाऊन दर्शन घ्या, वडीलधाऱ्याच्या पाया पडा, चांगल्या माणसाला माणसं साथ द्यायच्या, बरोबर, त्याला लय गौरव करायची गरज नाही. त्यामुळे मला खात्री आहे की करेवाडी प्रवीण मानेला एक तरी मत जास्त देईल, आता मला विश्वास आहे.
हा,
लय काय अपेक्षा नाही,
दाटणमध्ये बी तसं आहे, चौकट तसंच आहे. वारं वारं फिरलंय, वारं फिरलंय.
असू द्या आशीर्वाद तुमचा. त्यामुळे बांधवांनो, हे इलेक्शन जनतेने हातात घेतलेलं आहे. मला सुद्धा स्वप्नात वाटत नव्हतं वातावरणाचं. अपक्ष आहे राव मी, राव राम राम घासले इकडे बघते अपक्ष असल्यावर खरं आहे का नाही मला सांगा? एवढी गर्दी का होती या? तुम्हाला वाटतंय का काही पोरग काहीतरी करल, बघू याला एकदा चान्स देऊ, आशीर्वाद द्या म्हणून आला तुम्ही. आणि काय स्वार्थ आहे तुमचा?
अहो, तिकीटच द्यावं लागतं तुम्हाला.
आणि तुम्हाला सांगतो, हा, आणि दुसरं तुम्हाला सांगतो, जनतेला तिकीट दिलं तुम्ही, तिकीट दिलं मला तुम्ही, तुम्ही तिकीट दिलं, लक्षात ठेवा.
हा, तिकीटच द्यावं लागतं माहिती आहे. हा, ते तर तुम्हाला नाही अपमान होत नाही हो का?
आणि दुसरं तुम्हाला मी सांगतो बांधवांनो की
माझ्या एखादा खरं.
आणि तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कुठेही जावा, वातावरण चांगलं आहे. आपण विनंती करून मतदाराच्या पुढे पुढे जाऊया. येणार आहे 20 तारीख इंदापूर तालुक्याच्या दृष्टीने परिवर्तनाची आहे. वातावरण सगळं चांगलं आहे. हे आपण पुढे असं सगळेजण मंडळी घेऊन जाऊया. आज आपण वडीलधारी सगळे आलेला आहे आणि जी बोललो ते आपण सगळं करतो, हे तुम्हाला अनुभव आहे.
आणि इलेक्शन म्हणजे सोपं नाही.
एकदा 5 वर्ष संधी देऊन बघा, नाही केलं तर परत दारात आपल्या मत मागायला येणार नाही. एकदा संधी द्या फक्त.
बरोबर.
ओके, अशी कळकळीचे हात जोडून विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. या गावामध्ये सगळे सहकारी आप्पा करे असतील, बापूसाहेब करे असतील, गणपत करे असतील, बाकी सगळी गोविंदराव आहे, हनुमंतराव, बाळासाहेब करे, सगळी सगळी आहेत ना. आता कोणाला आहे म्हणजे लागायचं म्हणजे आताच नाव घ्याय ना की रे, बरोबर आहे. बाळा बापूराव शेंडगे असतील, दादासाहेब करे, बंडू बनकर, विकास करे, सोनू करे, हर्षद करे, संकेत वायसे, आप्पासाहेब पांढरे, महादेव शेंडगे, शिवाजी मामा करे, बंडू करे, दत्ता बेळके, आप्पा करे, ज्ञानदेव करे, गुरुदेव मामा शेंडगे, नवनाथ चव्हाण, गिरीश भाऊ करे, संजय पवार, करे, प्रवीण दिवटे, संभाजी कोरे, अजय लोखंडे, बापूराव कोरे, महादेव बनसोडे, नाना कोरे, राजू करे, महादेव बनसोडे आणि कोण राहिलं नाही ना?
हा बाळासाहेब गरे आमचे तरुण सहकारी. हा ते सांगितले का आता शेंगापासून सांगितले का आपल्याला, आता फुटू का शेंगा? अहो त्यांनी माझ्या वडिलापासून आठवण सांगितली गाव, त्यामुळे सगळीच वडीलधारी आज इथं आहेत. आणि काय लोकांना ओपन काम करायला अडचण आहे, बरोबर आहे. ओपन काय कुणाला काम करायला जर अडचण असली तर कुणीही आमचं ओपन काम करू नका, आमच्यामुळे कुणाला अडचण नको. आमचं मात्र गपचूप काम करा, गपचूप मतदान करा आम्हाला, अशी विनंती आपल्या सगळ्यांना करतो. माझी दोन शब्द संपवतो. यानंतर आपल्या हरणेश्वर ॲग्रोचे चेअरमन आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाबासाहेब चौरे साहेब यांना विनंती करतो आपण संबोधित करावं.
आज करेवाडीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे सर्वांचे उमेदवार आदरणीय प्रविण भैय्या माने यांच्या प्रचारासाठी करेवाडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आपण जमलेलो आहोत. मित्रांनो, आज परिवर्तनी एकादशी आहे, नुसती एकादशी नाही, परिवर्तनी एकादशी. आणि योगायोग बघा, त्या दिवशी करेवाडीमध्ये विठ्ठल मंदिरामध्ये नाही. आताच एक बातमी मला दाखवली, जे 20 वर्ष आमदार 18 मंत्री राहिले, दुसरे पण 10 वर्ष आमदार 2.5 वर्ष मंत्री राहिले, 20 वर्षाच्या पायाखालची वाळ आता घसरली. काय म्हणायला लागले ते? प्रविण भैया म्हणजे भरणे मामाची बी टीम आणि हे बी कुठला नाही. तुम्हाला 2 वेळा जनतेनं चारी मुंड्या चिप केलं, तिसऱ्यांदा उभा राहिले, अजूनही चारी मुंड्या चिप करणार आहे. किती दिवस जनतेची दिशाभूल करणार? अरे ए टीम बी टीम जनतेनं उभा केलाय, जनतेनं निकाल दिला 11 तारखेला, हे दोन्ही नको, आम्हाला परिवर्तन पाहिजे. म्हणून आम्ही खास करून तुमच्या सगळ्यांच्या आदरासाठी प्रविण भैयाचा फॉर्म ठेवला. म्हणून आता असते फसवेगिरी करणाऱ्या माणसाला इथे येऊ सुद्धा देऊ नका करेवाडीमध्ये. भैयाला तुम्ही बघितलं असेल, तिथं कारखाना सुरू होता गुळाचा, सगळ्यांचा ऊस जायचा, ऊसाचं पेमेंट वेळेला मिळायचं. आवाज जरा कमी कर बाबा, तो बांगबांग करते. हॅलो, हा, तर ते ऊसाचं पेमेंट मिळायचं, 15 दिवसाला मिळायचं, रोख मिळायचं. आज काय परिस्थिती आहे? भाऊंनी हा कर्ज फेडून कारखाना यांच्या ताब्यात दिला, पाटलांच्या, चालवता येतोय. 1 रुपया कर्ज नव्हतं, 800 कोटीचं कर्ज करून ठेवलंय. शेतकरी ऊस घालणार, 15 लाख टन भावच्या वेळेला क्रशिंग व्हायचं, यावेळेला किती 4 लाख झालं, मागच्या वेळेला 3 लाख झालं. कारखाना कर्जात बुडायची वेळ आली तरी यांना लढायची हौस काय सुटवणार तुम्हाला. आणि पुन्हा आणखी जनतेमध्ये दिशाभूल करायची की ह्याची एक बी टीम आहे, त्याची बी टीम आहे, हे त्यांनी आमची मतं काय, तुमची मतं काय नावावर केली या?
इंदापूर तालुक्याची जनता स्वाभिमानी आहे. तुम्हाला दोन वेळाला पराभूत केलेले आहे आणि तिसऱ्यांदा सुद्धा तुम्ही अशी बनवाबनवी करत राहिला जर डिपॉझिट जप्त करून तुम्हाला चारही मुंड्या चेक केल्याशिवाय जनता राहणार नाही. अरे काय चाललंय? जो माणूस 18 वर्ष मंत्री राहतो त्याने अशी बनवाबनवी करावी. अरे ते मुंबईत चालते, इथं खेडेगावात नाही चालत. लय हुशार माणसं ती. इथं खेडेगावातली माणसं उडत्या पाखराचं पक मोजते ती पक. तुम्हाला तर कावाच ओळखले जनतेने, म्हणून दोन वेळा उलटी केली, उलटी. म्हणून आता त्या असल्या माणसाच्या नादी लागू नका. हे उमेदवार कोणालाही करण्यासाठी उभा राहिले नाही, आम्ही निवडून यासाठी उभा राहिलेलो आहे. आणि तुमच्यासाठी पुन्हा भाजपमध्ये आल्यावर त्या अमूलचं त्यांना दूध डेअरी दिली, आता ती पण बंद पाडली. अरे यांना बंद पाडल्याशिवाय धंदा नाही. फक्त एकच बोल बच्चनगी करायची, हिरोगिरी करायची आणि जनतेला बोलवायचं बोलवायचं. बोलणारच का तुम्ही करेवाडीकर? आता त्यांनाही बोलू नका. दुसरा येईल, दुसराही 10 वर्ष दिले त्यांनी काहीच नाही. मग आता तुमच्याकडं 4 वर्ष शेतकऱ्याला कोणची पात नसते. शेतकऱ्याला फक्त शेतकरी आहे, त्याला वर काढण्याच्या दृष्टीनं प्रवीण भैयाची उमेदवारी आहे. आता ही बोल थापा दोघांनी बंद करा. ए टीम बी टीम, तुम्ही दोघेही बी आहात आणि प्रवीण आता एक नंबरला ए टीम आहे प्रवीण तुम्हाला. आणि इथे सगळे स्वच्छ चारित्र्याची माणसं आहेत, तुमच्यासारखे गांडवा गांडवी करणारी माणसं नाही. आज इथं त्यांचे सख्खे भाऊ मयूर दादा प्रवीण भाईच्या पाठीशी उभा आहे. इथं उमेशजी भोगरे युवक काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्या पाठीशी उभा आहे. अरे तुमचे माणसं सुद्धा तुम्हाला नाराज आहेत. कसं नाही राहणार नाराज? ऊस घातला तर 700 700 800 रुपये त्याला टनाला कमी मिळतात, लाखो रुपये घरात कमी. पोरांची लग्न, पोरींची लग्न थांबली, पोरांचं शिक्षण थांबलं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे का नाही? कशाचे ए टीम आणि बी टीम घेऊन बसला. म्हणून काही कुणाच्या आता भूलथापाला बळी पडू नका. असल्या वावड्या लय उडणार आहेत, असले पतंग लय उडणार आहेत, त्यांचे धागे कापा. आणि येत्या 20 तारखेला प्रवीण भाईची किटली 19 नंबरला आहे, त्या 19 नंबरला बटन दाबा आणि प्रवीण भाईंना निवडून द्या. त्यांना एकदा सांगा, तुम्ही ते बी टीम नाही, तुम्ही ते प्रवीण भाईचे सगळे बी टीम आहात. काय नाही जातीभेद, तुमच्या डोक्यात जातीभेद आहे, आमच्या मतदाराच्या डोक्यात जातीभेद नाही. आम्ही इथं बसलेल्या कोणाच्या डोक्यात जातीभेद नाही.
तुम्ही दोघांच्या डोक्यात जातीभेद आहे. तालुक्यामध्ये फळी पाडली धनगर मराठा. अरे काय केलं आमच्या एकमेकाचं खेडेगावातल्या माणसाने? काय कोणाचं उडं मारलेलं नाही. आपण सगळे एक आहोत, गुन्ह्यागोविंदाने एक राहू. आणि तुम्हाला सांगतो, निवडून आल्यानंतर आता आपला जो कारखाना प्रवीण भाईने उभा करायचा ठरवलाय 3500 टनाचा, यांच्यापेक्षा निश्चितपणे 50 रुपये बाजार जास्त देऊन त्यांना तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळेला कुणी मराठा, कुणी त्या ठिकाणी हरिजन, कुणी गिरिजन, कुणी धनगर, माळी असा मतभेद होणार नाही. जो शेतकरी तो शेतकरी, जो ऊस घालेल चांगल्या पद्धतीचा त्याला एक समान बाजार मिळेल. त्यांच्यासारखं असं जातीपातीचं राजकारण आमच्या डोक्यात नाही आणि येणार नाही. ह्याचं अभिवचन आज एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या साक्षीने आपल्याला देतो. आणि प्रवीण भैयाला त्या ठिकाणी किटलीच्या चिन्हावर मतदान करून चांगल्या मतांनी निवडून द्या. पुन्हा ह्या दोघांची हिंमत झाली नाही पाहिजे उभा राहायची, अशी अद्दल घडवा अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.